दुधाचा पैसा वीज शेतीला लागणारं सगळं भांडवल ह्या धंद्यातनं निघून हे जे पैसे शिल्लक राहून आमची प्रगती आज खोटं नाही सांगत, 50 लाखाचं शेडच्या कोपऱ्यात घराचं काम चाललंय.
बर बर.
म्हणजे RCC बांधाय काढलंय.
म्हणजे RCC बांधायला काढले.
म्हणजे केलं तर.
नमस्कार.
नमस्कार.
काय आपलं नाव?
कल्याण लक्ष्मण कोरडे, राहणार वाघोली, तालुका कडेगाव, जिल्हा सातारा.
बर बर. किती गाय आहेत आता गोट्यात?
आत्ता गोट्यात टोटल 15 आहेत की.
15 आहेत का?
हा.
बर बर. आता काय किती दिवसापासून करताय व्यवहार?
हा व्यवसाय नाही अजून 15 ते 16 वर्ष झाले या धंद्यात आहे.
16 वर्ष झाले का?
15-16 वर्ष कंप्लीट झाले. 15 तर पहिल्यापासून.
पहिल्यापासून? होय का? बर बर. आता ह्यांना काय खायला टाकले काय?
आत्ता मका, ऊस, वाळका चारा, वैरण, हत्ती घास आणि थोडंफार वाडी, असे 5 प्रकार, 4-5 प्रकारची कुट्टी मिक्स असते रोज.
हां हां. होय का? होय. बरं बरं. तर आता किती टाईम देता ती?
2 टाईम.
दोन
सकाळी एकदा लवकर, सकाळी 7च्या आसपास, आणि परत आता 3ला.
हां
आता परत उद्या सकाळीच खायला डायरेक्ट, संध्याकाळी खायला नुसतं दावणीत पाणी.
हां. आता ह्यात किती गाय आहेत?
ह्यात टोटल 10 गाय आहेत की आणि 4 कालवडीत, 4 ते 5 कालवडीत.
होय का? बरं.
4-5 म्हणजे त्यातल्या 3 तर 3 गाभण आहेत, 2 मोकळे आहेत.
होय का? दूध काय देतात?
दूध आत्ता सरासरी सगळ्यात हिचं 17-18चं एका टायमिंगला आवरेज आहे. सकाळी 18 पिळले तर संध्याकाळी 17 आहे. हिचं 19, 18-19ची ही आवरेजची गाय आहे. सगळ्यात सरासरी 15च्या पुढं एका टायमिंग, म्हणजे दोन्ही टायमाच्या मिळून 30 लिटर दूध आवरेजच्या गाय आहेत.
30 लिटर?
हा.
होय का?
ही 16-17 लिटर मागची गाय पिळती.
हे का?
ही जी, हा, ही जीच कालवड आहे, ही सुद्धा ही 16-17 लिटर एका टायमिंगला.
17 लिटर एका टायमिंगला.
हा, पहिला रो तिकडून ती कालवड आहे, तू पहिला रो आदत कालवड आपण 14 दोन 28 लिटर पिळली 2 नंबरची.
होय का?
ती गाय आहे ती तिकडे ती.
हां. बरं बरं.
ही सगळ्या घरच्याच गाय आहेत. ही विकत हा विषय नाही, सगळ्या घरच्या गायींपासूनच कालवडी तयार केलेल्या.
बरं बरं.
सिमेंट चांगल्या प्रकारे क्वालिटीचा आणून भरून
हां.
सगळं.
बरं बरं. तुम्ही पहिल्यांदा सुरुवात कशी केली ती?
सुरुवात आपलं असं पहिल्या साधीच गायी असायच्या.
हां.
परत नंतर ना हळूहळू वडील चुलते हे चुलत भाऊ असताना त्यांना आपल्या एक जातीतल्या गाया आणायला सुरुवात केल्या टक्केवारीतल्या. त्यावेळी 65-70 टक्क्यातल्या गाया, त्यांना मग सिमेज ब्रँडेड 100 टक्क्यातलं सिमेज भरत भरत त्याच घरी कालवडी टक्केवारीतल्या तयार करत.
बरं बरं, म्हणजे शून्यातून निर्माण केलेला आहे.
निर्माण केलेलं. हा, फक्त विकतचं काय नाही, म्हणजे गाया कधी विकत आणणे हा प्रकार नाही. काय असेल ती घरी कालवडी. आता ती सुद्धा 3 नंबरची कालवड दिसती, ती 19 महिन्याची कालवड आहे, आदत आहे, 7वा महिना चालू आहे,
होय का?
अजून आदत आहे. ही पहिला वेळ आहे, आत्ताची दुसरं कालवड आहे. 10 लिटर एका टायमिंगला पिळते,
10 लिटर
एका टायमिंगला.
एका टायमिंगला, म्हणजे दिवसाला 20 लिटर देते ती.
हो, 20 लिटर
पहिलंच येत आहे का तिचं?
पहिलंच वेते.
बरं बरं. आता हायस्टला कुठले?
हायेस्टला ही आणि ही चालती गोट्यात. आणि ती आता म्हणजे आता ती दुसऱ्यांदा व्हील, ती किती चालती कळेल. पहिला रो आपण 14 2 28 पिळली.
होय का? आता हायस्ट म्हणलात किती देते ही टोटल?
ही ना 18, दुसऱ्या दुपट्याला ही 18 प्लस पिळली, 18 प्लस.
18 प्लस, म्हणजे 36 लिटर दिवसाला देते.
हो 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 हो, पिळायची, दाखवून पिळणार.
होय का?
उलट कमी केली दुधाला डॉक्टरांना बोलवून, शेवट कमी करावी लागली दुधाला डॉक्टरांना बोलवून इंजेक्शन देऊन, का तर तिची तेवढी कॅपॅसिटी नाही ना दूध द्यायची.
काय म्हणताय?
जर ती जास्त देत तिला आपल्याकडून तेवढं खोराक गेला पाहिजे, शरीराला सगळं गेलं पाहिजे ना, ते जर नाही गेलं तर
हां, बरोबर.
त्यासाठी शेवट दुधाला मग तिला आपली 15-16च्या रेंजवर आणून ठेवली, त्याच्यापेक्षा जास्त काय पिळली नाही.
होय का?
हा.
बरं बरं. आता ही जशी हिचा जसा रिझल्ट आहे, दिवसाला एवढं लिटर देते दूध, तसं ही जी कालवड जर असं हिला झाली तर पुढं तसंच
हा, आता भरले ब्रँडेड सिमेंटच भरलंय. हो, तसंच होणार. आता ह्या कालवड ह्या गायचीच आहे, हिच्यापासून आपण पैदास करायला सुरुवात केली, ही क्वालिटी झाली.
ह्या गाईपासनं.
ही 15 जशी आवरेजला दिली का हिला सगळ्या क्वालिटी. आता ही जी कालवड असणारी पहिला रुती 2 नंबरची, ही 3 नंबर 3, चौथ्यांदा खूण झाला तिला, आणि आता पाचव्यांदा परत 6व्या महिन्याला गाभण आहे.
हां, होय का? चांगली गोष्ट आहे. म्हणजे आमच्या प्रेक्षकांना काय होईल, जर कालवड घ्यायची असेल, एवढं चांगलं रिझल्ट देते म्हणल्यावर, तर इथं येऊन तुम्हाला व्हिजिट द्यालच.
नाही, स्वतः तुम्ही, माझं म्हणणं एकच आहे ह्या क्षेत्रात, स्वतः तुमचे डॉक्टर जे असतील त्यांच्याकडून क्वालिटी सिमेंट भरणे, त्या घरी कालवडी तयार करणे, त्यांचा रिझल्ट चांगला मिळतो. तुम्ही बाजारात नाही एक नंबरची लाखाची सव्वाशे लाखाची गाय, तिची गॅरंटी का? काहीच नाही.
नाही, बरोबर आहे,
म्हणजे आमच्या गावात अशी उदाहरणं घडले, 1.5 लाखाची गाय आणली, 15 दिवसात जोडीदाराची गाय एक नेली. काय करणार आहे आज 1.5 लाखाचा सर्वसामान्य माणसाला काढणं म्हणजे सोप्या नाहीत ह्या गोष्टी बरं का, बारकाईनं विचार केला तर.
बरोबर आहे,
त्या घरी तयार करा आणि तुमच्या हवामानात क्लायमेटमध्ये तयार झालेली कालवड फेलच जात नाही, जातच नाही.
बरोबर बरोबर.
तिला लहानपणापासून ते हवामानाची सगळ्या सवय लागते ना, काहीच अडचण येत नाही.
सवय झालेली.
जागा वगैरे तुमचीच आहे का ही सगळी?
सगळं सगळं स्वतःच सगळं सगळं.
तुमचंच आहे का? बरं बरं. आता ही गोटा जे ही तयार केलाय हे जुनाच दिसतोय पण खणखणीत आहे.
गोटा तयार केला आहे घरच्या जुन्या गोटा, लाकडात गोटा तयार केला त्यावेळी. ही झाडं घरी वड्याच्याकडे जे आपले झाडं कापून गोट्याला 1616 वर्ष गोट्यालाच झाले असतील बांधलेल्या.
16 वर्ष.
हो,
16 वर्षापूर्वी काय खर्च झालता?
आता त्यावेळेस एवढं मला बी डिटेल नाही सांगता येणार. त्यावेळी आता ही सगळं मटेरियल लाकडात सुतार, गावातले सुतार कामांना करून ही करून केला आहे गोटा,
चांगला आहे, मजबूत केलेला आहे पण.
मजबूत केला आहे त्यावेळी करताना.
बरं बरं. आता याचं दूध कुठं घालताय?
दूध आपण आत्ता गोकुळला जातंय सगळं, म्हणजे गावात आमच्या इथं संकलन करतात अनपटवाडीतले मुळीक म्हणून, त्यांच्या डेअरी थ्रू पुढं जाते.
गोकुळला का? हां. होय का?
हां, त्यांचं चिलिंग प्लांट आहे, त्यांच्या डेअरीला सगळं दूध जातं.
हां. रतीब वगैरे काय
रतीब नाही तसं गाय नाही, आपण डेअरीलाच घालतात. आपण रानात राहिलाय कशाला रतीब बितीब काय विषयच नाही, डायरेक्ट आपल्या डेअरीलाच दोन्ही टायमाला सकाळ संध्याकाळचं काय निघेल ते.
नाही ना?
आत्ता साधारण एक आठ दोन्ही मिळून 100 लिटर दूध आहे. गाभण आहेत बऱ्यापैकी गाया, सगळ्या गाभण आहेत.
गाभण आहे.
अजून एक महिन्यानंतर नाक्षी 100 प्लस एका टायमिंगला चालू होते दूध.
आता किती महिन्याच्या गाभण आहेत?
आत्ता कुठली की त्याकडचीला एकीला 9वा लागला, एकीला 8वा, हिला 6वा आहे, काय 7व्यात आहेत, 2-4 9व्यात आहेत. म्हणजे चालू जातं व्हायलाच चालू होत्या ह्या महिन्याच्या एंडपासून 2-2 3-3 वेत्यालाच
आता येल्याच्या नंतर काय दूध किती देतील?
दूध. आता आपलं टार्गेट आहे त्याकडेच्या गाईचं आपण दुसऱ्या दुपट्याला पिळली 13 लिटर, तेवढीच जरा ॲव्हरेज, ह्या दुपट्याला 15, त्या पद्धतीत तिची तयारी केली. त्या गाईचं सुद्धा ह्या दुपट्याला 17 लिटरची मोठी कालवड पिळलीच पाहिजे, तशी तयारी चालू आहे.
हां.
बघू आता प्रयत्न कसे आहेत त्याला, म्हणजे त्या पद्धतीत सगळं त्याला खुराक त्या पद्धतीत चालू आहे.
होय का?
ट्रीटमेंट काय डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार सगळं चालू आहे. डॉक्टर आपल्या इथं आबी निकम म्हणून पिंपळचे डॉक्टर गोट्यावर असतात, विजिटला तेच असतात.
बर. खुराकामध्ये काय?
खुराकामध्ये पेंड, मकाचा भरडा आणि गोळी पेंड, खिराची गोळी पेंड वापरतो. साधारण जर तुमचं रोजचं 100 लिटर गाया ह्या व्याल्यानंतर दूध गेलं तर दिवसाला 30 रुपयानंच दर पकडा, 3000 रुपये होत्यात. 3000तले 1500 रुपये जरी खर्च झाला तरी 1500 रुपये शिल्लक, म्हणजे 10 दिवसाचे 15,000, 45,000 रुपये महिन्याचा बेनिफिट. आणि त्यानंतरचा तुमचा जो मेंटेनन्स खर्च आहे, म्हणजे वेल्यानंतर न गायांना ते चालूच असतं, म्हणजे कॅल्शियम आहे म्हणा, ते जे लागतंय गरजेचे ते आपण देतोय. आणि ह्यात मूळ आजार म्हणजे काय होतं, वेल्यानंतर न जास्त प्रॉब्लेम अडचणी शेतकऱ्यांना येतात मास्टायडी.
सडांना स्वच्छता नसल्यानंतर किंवा प्रतिकारशक्ती, सगळ्यात महत्त्वाचं मास्टाडीचं कारण आहे प्रतिकारशक्ती गायांना जर कमी असेल तर हा रोग लवकर होतो आणि त्यात गायांची सडसुद्धा बाद होते. त्यासाठी तुमच्या गायांना तब्येती कशा मेंटेन राहतील त्यासाठी लागणारं खुराक हे सगळं व्यवस्थित नियोजन केल्यानंतर काय अडचण. आणि सगळ्यात महत्त्वाचा डॉक्टरांचा पण सल्ला आहे की काय गोष्टी आणि तुमचा बारकावा की बाबा गाय आपल्या आज रोज एवढं खायला खाते तर हिनं का खायला खाल्लं, म्हणजे ह्या थर्मामीटर तुमच्याकडे ऑलरेडी प्रत्येक शेतकऱ्यांच्याकडे आत्ता काळाची गरज. गाईला वाटतं ना बाबा आज खाय नका तर तिचं टेम्परेचर चेक हे तेवढं आपल्याला कळू शकतं, ते केलंच पाहिजे, लगेच ते लक्षात येतं. ह्या गोष्टी केल्या की काय अडचण येत नाही. बंद आहे शावर, हा हे शावर जोडलेलं हे उन्हाळ्यात सगळं म्हणजे जसं टेम्परेचर वाढेल तसं आता नियोजन वरनं बरं पाचट किंवा पत्र्यावर काहीतरी टाकून, आता पत्रा आहे उंचीला थोडंफार इकडं कमी कुठं कमी जास्त आहे, मग हवा खेळती तरी सुद्धा टेम्परेचर त्या पिरियडला जाणवतच.
ही काय?
ह्या गोष्टी बारकाई ह्या धंद्यात कसं आहे, जेवढं तुम्ही बारकाईनं कराल तेवढा प्रॉफिटमध्ये. आळमडळम केली की ह्यो धंदा डुबवतोयच 100% सक्सेस नाही.
आता तुम्ही सांगितलं की दूध सगळी माहिती सांगितली, पण आता तुम्हाला असं झालंय का की बाबा गाया घेतल्यापासून ह्याच्यात आमची अशी अशी प्रगती झाली?
हा सांगितलं. हो, प्रगती 100% झाली. की काय होतंय, शेती करत असताना शेतीला जोडधंदा म्हणून हा सगळ्यात उत्तम आहे. सगळ्यात महत्त्वाचं शेतीला शेणखत, दुग्ध व्यवसायाने 10 दिवसात पगार पैसे येणारा शेतकऱ्याकडे एवढाच एकमेव धंदा आहे. जर एखाद्या वावरात पीक लावलं तर ते 3 महिन्याने किंवा ऊसासारखं पीक घेतलं वर्षानं, हे जे 3 महिन्यात तुमच्या हातात पैसे 10 दिवसात तुमच्या खात्यावर जमा होणारे पैसे. आणि ह्यातनं तुम्ही काय करायचं म्हणलं ना तरी डेव्हलप करू शकता की चांगल्या प्रकारे शेती एक नंबर करू शकता, ते तर सगळ्यात महत्त्वाचं आहेच. दुसरी गोष्ट, तुमची प्रगती चांगल्या स्तरावर तुम्ही जर वर्षाचं टार्गेट व्यवस्थित ठेवलं ना, आपल्याला ह्या धंद्यातनं हे करायचंय म्हणजे ह्यातनं दुसरं नियोजन काय कामाचं ते 100% होणार नियोजनबद्ध केलं तर, एवढी खात्री मी देऊ शकतो.
तुमची वैयक्तिक प्रगती काय झाली?
ह्या धंद्यात उतरलं तेव्हा फक्त शेती आणि ह्यो धंदा होता.
हां हां.
त्यानंतर ह्या धंद्यात उतरल्यापासून दुधाचा पैसा वीज शेतीला लागणारं सगळं भांडवल ह्या धंद्यातनं निघून हे जे पैसे शिल्लक राहून आमची प्रगती आज खोटं नाही सांगत 50 लाखाचं शेडच्या कोपऱ्यात घराचं काम चाललंय.
बर बर.
म्हणजे RCC बांधाय काढलंय, म्हणजे केलं तर 100% आहे ह्या.
म्हणजे RCC बांधायला काढले.
सगळं ह्याच्या जीवावर.
हो, शेती आणि ह्याच्या जीवन
पण शेतीला सुद्धा आता जोडधंदाच म्हणून पाहिलं जाऊ शकते, कारण प्रथम हाच धंदा झालाय आता, कारण प्रॉफिट त्या पद्धतीने.
म्हणून पाहिजेलच. हा झालाय बरोबर, प्रॉफिट त्यातच आहे ना.
आत्ताच्या काळात काय झाले की मुलं शिकायला शिकतात, बरोबर, आणि पुणे आणि मुंबईला 10 आणि 12 हजार रुपये महिन्याला पगारी काम करतात.
बरोबर, पण नोकरी 12,000 पगार आहे, कामं करतात.
मग त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
आता मी एक सांगतो, मी स्वतः ग्रॅज्युएट आहे.
बर.
मी नोकरी हा कधीच माझ्या डोक्यात विषय म्हणजे त्या काळात मिळत असून केली नाही किंवा करायची नाही. आपल्याला शेती करायची आणि ह्या धंद्यात पहिल्यापासून आवड असल्यामुळं ह्या धंद्यात उतरलो, सक्सेस झालो. दुसरी गोष्ट, आत्ता जी बेरोजगार आहेत त्यांना ह्या धंद्यात जर बारकाईनं स्वतः जर लक्ष घालून केला आणि दुसरी गोष्ट स्वतः दोन गाया आणून त्यापासून गायांची संख्या स्वतः त्याची कालवडी ह्या संगोपन करून तयार केला तर ह्या धंद्यात कसलीच अडचण नाही, असं मला तर प्रामाणिक वाटतं.
शेवट.
बर, आता एवढ्या गाय आहेत, पण एवढ्या गायीमध्ये एकच ती गिर गाय दिसती, त्याचं कारण काय?
गिर गाय म्हणून एक आवड म्हणून देशी सांभाळायची किंवा गिर काहीतरी असावं म्हणून एक वशिंडवालं म्हणतात, पहिल्यापासून पिढीजात आहे आपल्याकडं म्हणून ठेवली आणि घरच्या लहान मुलांच्या दुधासाठी ठेवली आणि व्यवस्थित दूध वगैरे व्यवस्थित देते.
हां हां
गाभण आहे आत्ता, 7.25 7व्या महिन्यात गाभण आहे परत.
हां हां
तिला झालेली कालवड तिच्या शेजारी एक आहे आणि एक छंद आहे पहिल्यापासून म्हणजे देशी गायांचा म्हणून एक सांभाळले आपले पाहिजे, एक असावी देशी तरी म्हणून ठेवली.
हो का? बर, मित्रांनो, कल्याण कोरडे यांनी आपल्याला चांगली माहिती दिलेली आहे. म्हशीचं बाबा गायांची माहिती चांगली दिलेली आहे आणि कसं त्यांचं खाण्याचं आणि त्यांना चारा वगैरे कसा द्यायचा हे सगळं रीतसर त्यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.